नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण पश्चिमसाठी गुड न्यूज, कल्याण मेट्रो 5 प्रकल्पाचे काम लवकरच सुरू होणार, शहर प्रमुख रवी पाटील. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकारातून एमएमआरडीएच्या बैठकीत नव्या मार्गचा डीपीआर मंजूर. मेट्रो रेल्वेसाठी गेल्या काही वर्षापासून प्रतीक्षेत असलेल्या कल्याण पश्चिमेतील नागरिकांसाठी
ही एक महत्त्वाची माहिती आहे. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकारातून झालेल्या एमएमआरडीएच्या बैठकीत कल्याण मेट्रो 5च्या नव्या मार्गाच्या डीपीआरला मंजुरी देण्यात आली. तसेच या प्रकल्पाच्या निविदा प्रक्रियेला सुरुवात झाल्याने मेट्रोचे काम लवकरच सुरू होणार असल्याची माहिती शिवसेना कल्याण शहर प्रमुख रवी पाटील यांनी दिली. कल्याण मेट्रो 5 प्रकल्पासह इतर महत्त्वाच्या विषयांवर माहिती देण्यासाठी आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. मेट्रो 5, मेट्रो 12 आणि मेट्रो 14च्या प्रकल्पाचा आढावा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या आणि एमएमआरडीए आयुक्त संजय मुखर्जी यांच्या उपस्थितीत एका बैठकीत घेण्यात आला. ऑक्टोबर 2018 मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये कल्याण मेट्रो 5चे भूमिपूजन करण्यात आले होते. मात्र या प्रकल्पाच्या तत्कालीन मार्गावरून झालेल्या मतांतरामध्ये हा प्रकल्प अडकून राहिला. पूर्वी ही मेट्रो ज्या मार्गाने म्हणजेच लाल चौकी, सहजानंद चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक अशी जाणार होती. मात्र या मार्गाऐवजी ती लाल चौकी, आधारवाडी, खडकपाडा मार्गे नेण्याची मागणी शिवसेना नेते रवी पाटील यांनी लावून धरली आणि या मागणीला आता यश आले असून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकारातून झालेल्या एमएमआरडीएच्या बैठकीत या नव्या मार्गाच्या डीपीआरला मंजुरी मिळाल्याची माहिती रवी पाटील यांनी यावेळी दिली आहे. तसेच लवकरच या कल्याण मेट्रो 5ची निविदा प्रक्रियाही काढली जाणार असल्याने त्यांच्या कामालाही लवकरच सुरुवात होणार असल्याचे त्यांनी सांगितले. पूर्वीचा मार्ग हा अयोग्य असल्याने आम्ही तो बदलण्यासाठी प्रयत्नशील होतो आणि 9 वर्षाच्या पाठपुराव्यानंतर त्याला यश आले असून त्याचा लाखो नागरिकांना फायदा होणार असल्याची भावनाही त्यांनी व्यक्त केली. कल्याण मेट्रो 5चा असा असणार नवा मार्ग. कल्याण मेट्रो 5 ही आता लाल चौकी, सहजानंद चौकाऐवजी दुर्गाडी चौक, आधारवाडी, खडकपाडा, बिर्ला कॉलेज, भवानी चौक, सुभाष चौक मार्गे कल्याण स्टेशनपर्यंत जाणार आहे. कल्याण पश्चिमेतील गुरुदेव हॉटेलजवळ असलेल्या मेट्रो 12च्या स्टेशनला ती जोडली जाणार असल्याचेही रवी पाटील यांनी सांगितले. तर सुभाष चौकातून उल्हासनगर मार्गे अंबरनाथच्या चिखलोलीपर्यंत जाणाऱ्या नव्या मेट्रो मार्गालाही ही कल्याण मेट्रो जोडण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली आहे. या महत्त्वाच्या विषयांवर झाली बैठकीत चर्चा. कल्याण मेट्रो 5 प्रकल्पासह या बैठकीमध्ये कल्याण रिंग रोड, नवीन गांधारी उड्डाणपूल, कल्याण पडघा चारपदरी मार्ग, नवीन उड्डाणपूल आदी महत्त्वाच्या विषयांवरही चर्चा करण्यात आल्याचे रवी पाटील यांनी म्हटले. ही सर्व मोठी विकास कामे पाहता येणाऱ्या काळामध्ये कल्याणकरांसाठी विकास कामांचा रथ येणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले.
संदर्भात काही महत्वाचा निर्णय घेतला गेला बैठकीत, काय सांगाल?
2 दिवसापूर्वी आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली एक MMRDमध्ये बैठकीचं नियोजन करण्यात आलं होतं. कल्याण लोकसभेचा आढावा आणि कल्याण पश्चिमचे काही प्रश्न होते. त्या बाबतीत महत्त्वाचा जो मुद्दा होता की गेल्या 8-9 वर्षापासून जो मार्ग अयोग्य आहे त्या मार्गासाठी सातत्याने आम्ही प्रयत्नशील होतो की हा मार्ग खडकपाडा, बिर्ला कॉलेज, भवानी चौक मार्गे कल्याण स्टेशनला जावा आणि त्याची परवा बैठकीमध्ये DPR तयार झालेला आहे. नाही ते सांगतो, दुर्गाडी किल्लापासून सुरू होईल, चौकापासून तो खडकपाड्याला येईल, खडकपाडे भवानी चौक, कल्याण स्टेशन आणि तिथूनच चौकातून उल्हासनगर मार्गे चिखलोली पर्यंत असे दोन मार्ग आहे, पण म्हणून ते थोडंसं कन्फ्युजन होतं.
शंका होती तर तो आता कसा? या मेट्रोच्या व्यतिरिक्त इतर कोणत्या विषयांवर?
मेट्रोच्या व्यतिरिक्त अनेक कामं होती. त्यात रिंग रोडचा विषय आहे. रिंग रोडचे काही टप्पा क्रमांक 5, टप्पा क्रमांक 6, टप्पा क्रमांक 7, टप्पा क्रमांक 8 असे 4 क्रमांकामध्ये जे कामं सुरू आहे त्याचा आढावा तिथले MMRDAचे आयुक्त संजय मुखर्जी आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून घेण्यात आला. तसाच नवीन एक प्रपोजल आपलं गंधारी ब्रिजला नवीन ब्रिज तयार करणं, त्याचप्रमाणे तिथून पडघ्यापर्यंत 4 पदरी रस्ता तयार करणं, नवीन उड्डाण पूल तयार करणं, अशा अनेक मुद्द्यांवर चर्चा झालेल्या आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये मला वाटतं कल्याणकरांसाठी एक खूप मोठ्या प्रमाणामध्ये विकासाचा रथ या कल्याणमध्ये डोंबिवलीमध्ये येणार आहे याच्यावरून दिसतंय.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.